हॅलो, नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आरती आपल्या शिवसृष्टी youtube चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींना कशा आहात? आशा करते की स्वस्थ असणार आणि मस्त असणार. तर मैत्रिणींना scooty शिकताय ना, तर scooty शिकायलाच पाहिजे. मैत्रिणींना, माझ्या बऱ्याचशा मैत्रिणींना प्रश्न पडलेला आहे की आपले scooty training चे क्लासेस हे कुठे आहेत. तर आपले scooty training चा क्लास हा मानाजी नगर, नरे, पुणे येथे आहे. तर आपला क्लास हा फक्त आणि फक्त 10 दिवसांचा आहे. तर 10 दिवसांमध्ये माझ्या मैत्रिणींना 4 ते 5 दिवसांमध्ये बॅलन्सिंग आणि कंट्रोल सगळं जजमेंट येतं आणि बाकीच्या 5 दिवसांमध्ये त्यांची ऑन रोड प्रॅक्टिस ही घेतली जाते. आता बऱ्याचशा मैत्रिणी माझ्याकडे क्लाससाठी येतात, तर त्या म्हणतात की आम्हाला ऑन रोड गाडी चालवायला खूप जास्तीची भीती वाटते, तर ती कशामुळे वाटते किंवा गाडी कुठल्या साईडनं चालवली पाहिजे आणि कशी चालवली पाहिजे, ह्या सगळ्या छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहेत. तर व्हिडिओ खूप युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे. अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि ज्या मैत्रिणी पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. हे पहा मैत्रिणींनो, मानाजीनगरमध्ये किती ट्रॅफिक असते अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही. तर अशा रोडवरती आता सध्या training चालू आहे, प्रॅक्टिस चालू आहे. तर आता सध्या रिंकू मॅडम यांचं training चालू आहे. तर त्या ऑन रोड गाडी कशा प्रकारे चालवायची त्या शिकत आहेत आता. तर आता त्या ह्या रोडनं सरळ अशा गेलेल्या आहेत. तर आता येतील त्या तिकडून. तर तुम्हाला सुद्धा अशा रोडवरती गाडी चालवता आली पाहिजे मैत्रिणींनो, अजिबात घाबरायचं नाही. हे पहा, आता ह्याच रोडवरती रिंकू मॅडम सध्या गाडी चालवत आहेत. तर जाताना त्या डाव्या साईडने गेलेल्या आहेत आणि येताना डाव्या साईडने येणार आहेत. तर आता पाहणार आहोत आपण कशा प्रकारे त्या गाडी चालवत आहेत ते ऑन रोड आणि ह्या ट्रॅफिकमध्ये. तर हे पाहू शकता मैत्रिणींनो, समोरून आपली गाडी आलेली आहे, 1525 नंबर गाडी आलेली आहे. तर पाहू शकता रिंकू मॅडम किती छान प्रकारे गाडी कंट्रोल करत आहेत. थोडंसुद्धा हँडल वगैरे हलवत नाही आहेत त्या, कंटिन्युअसली त्या जायचा प्रयत्न करणार आहेत. पण थोडंसं समोर ट्रॅफिक असल्यामुळे त्या इथूनच मे बी टर्न घेऊ शकतात, टर्न घेतील. त्या पुढं जायचं ट्राय करत आहेत, सांगितलेलं आहे, बट ट्राय करतात ते त्या ट्रॅफिकमध्ये पण चालवायला. ॲक्च्युली भीती वाटत होती त्यांना, पण मी सांगितले त्यांना कशा प्रकारे चालवायची गाडी ते. पाहू शकता आता ही समोरची गाडी आहे, तर समोरच्या गाडीच्या हळूहळू हळूहळू पाठीमागे जायचंय तुम्हाला, एक लेननं जायचंय, थोडंसुद्धा हलायचं नाही. आणि समोरची लोक ज्या पद्धतीने गाडी चालवतात त्या पद्धतीने आपण सुद्धा हळूहळू त्यांच्या पाठीमागे जायचं आहे. म्हणजे आपल्याला असं वाटतं की बाबा आपल्यासोबत कुणीतरी आहे, कुणीतरी सपोर्ट करते. तर ती व्हॅन आहे का तिथे आहेत त्या, पाहू शकता. एवढ्या ट्रॅफिकमध्ये त्या गाडी चालवत आहेत, त्यांना भीती वगैरे कसलीच वाटत नाहीये.
तर हे पहा, अशा प्रकारे ट्रॅफिक आहे सध्या रोडवरती, पण त्या आहे तिथंच आतमध्ये. तर हे पहा मैत्रिणींनो, ज्यावेळेस आपण ऑन रोड गाडी चालवत असतो त्यावेळेस जाताना आणि येताना आपली नेहमी डावीच बाजू असायला हवी. डाव्या बाजूचा टर्न घेतलेला आहे मॅडम यांनी आणि कंटिन्यू त्या गाडी चालवत आहेत. तर समोर आपल्याला गाडी दिसत आहे, तर त्या गाडीच्या हळूहळू आपल्याला पाठीमागे जायचं आहे. तर ज्यावेळेस तुम्ही रोडवरती गाडी चालवत असता त्यावेळेस आपली जाताना आणि येताना दोन्ही वेळेस डावीच बाजू असायला हवी, कारण समोरून जी पण गाडी येते त्यांची ती डावी बाजू असते आणि आपण जातो ती आपली डावी बाजू असते. त्यामुळे समोरून गाडी येते म्हणून घाबरायचं नाही. समोरच्या गाडीला हळूहळू तुम्हाला काय करायचं आहे, फॉलो करायचं आणि रेस एकसारखी कॉन्स्टंट अशा प्रकारे ठेवायची आहे. मॅडमना छान प्रकारे कंट्रोल आलेला आहे. दोन्ही साईडनं बघायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही टर्न घेता त्यावेळेस दोन्ही साईडनं बघायचे आणि एक लेन पकडायची. स्पीड नॉर्मल असायला पाहिजे, नॉर्मल स्पीड पाहिजे आणि एकसारखं स्पीड पाहिजे. शक्यतो कंट्रोल होईल एवढंच आपण आपल्या गाडीचं स्पीड ठेवायचं आहे. हे पाहू शकता समोर खूप जास्तीचं ट्रॅफिक आहे, तर आपण इथूनच टर्न घेऊया जराशी. मॅम वरती गाडी ज्यावेळेस तुम्ही टर्न करून घेता त्यावेळेस दोन्ही बाजूने पाहायचं आहे तुम्हाला, कोणती गाडी वगैरे येते का, मगच गाडी तुम्ही वळवून घ्यायची आहे. घाई अजिबात करायची नाही मैत्रिणींनो. तर अशा प्रकारे गाडी टर्न करून घ्यायची आहे. स्पीड ब्रेकरला मागच्या चाकाला ब्रेक द्यायचा आहे तुम्हाला. काय होतंय, हँडल हलतोय. तर मैत्रिणींनो, ज्यावेळेस रोडवरती गाडी चालवत असता त्यावेळेस तुमचं स्पीड तुम्हाला कंट्रोल होईल इतपत तुम्ही स्पीड ठेवायचा आहे, इतपतच स्पीड आपल्या गाडीचा असायला पाहिजे. अजिबात घाई करायची नाही, नजर हटी दुर्घटना घटी, त्यासाठी स्पीड कंट्रोलमध्येच ठेवायचे. शक्यतो नवीन शिकत असताना डबल सीट घ्यायचा प्रयत्न करायचा नाही, कारण जेवढा आपण एकट्याने गाडी छान प्रकारे चालवू शकतो तेवढं डबल सीट अजिबात आपल्याकडून व्यवस्थित होत नाही मैत्रिणींनो. त्यासाठी हळूहळू आपण डाव्या साईडनं जायचं आहे आणि डाव्या साईडनं यायचं आहे. ठीक आहे मैत्रिणींनो, 5 मिनिट उशीर झाला तरी चालेल, पण व्यवस्थितच गाडी चालवायची आहे, घाई करायची नाही अजिबात सुद्धा. जिथे जिथे टर्न घ्याल तिथे तिथे हॉर्न द्यायचं आहे तुम्हाला. व्हेरी गुड, खूप छान. अशा गाड्या समोरून येत असतात, त्यासाठी ज्यावेळेस तुम्ही कॉर्नरला टर्न घेता त्यावेळेस हॉर्न द्यायचा आहे. अशा प्रकारे समोर पण गाडी आहे, तर उजव्या बाजूने ओव्हरटेक करायचंय गाडीला. कंटिन्यू कंटिन्यू कंटिन्यू, चलिये चलिये, एक जैसा एक जैसा.
नेहमी उजव्या साईडनं ओव्हरटेक करायचा. बट ठीक आहे, आता समोरच्या गाडीला लिहिले पहा, डाव्या बाजूने ओव्हरटेक करू नये म्हणून. ठीक आहे, नेहमी उजव्या साईडनं ओव्हरटेक करायचा. तर ठीक आहे, छान प्रकारे गाडी चालवलेली आहे. आता आम्ही स्टॉपवरती आलेलो आहोत. तर मैत्रिणींनो, ह्या आपल्या रिंकू मॅम आहेत. आत्ता सध्या आम्ही रोडवरती म्हणजे प्रॅक्टिस करून आलेलो आहोत. ॲक्च्युली खूप जास्तीची गर्दी होते तिथे आणि तरीसुद्धा मॅडमनी खूप छान प्रकारे गाडी चालवलेली आहे आणि त्यांचा एक्सपिरियन्स पाहूया आपण, त्यांना कसं वाटलं. मॅम, आपको कैसा लगा गाड़ी चलाते टाइम?
बहुत अच्छा लगा और कुछ डर नहीं था. पहले मुझे नहीं आता था ऐसे ट्रैफिक में गाड़ी चलाना, ट्रैफिक को कंट्रोल करना और घबराती थी और हैंडल भी मतलब काम नहीं करता था.
सामने गाड़ी आई तो कैसा लगता था पहले?
सामने गाड़ी आई तो वहीं पे रुक जाती थी या फिर गाड़ी नीचे. <laughs>
अभी आपने सभी ने वीडियो में देखा ही होगा कितनी सारी भीड़ थी, लेकिन मैम जरा सी भी डरी हुई नहीं थी. ठीक से गाड़ी कंट्रोल भी किया और चलाई भी आपने.
जी मैम.
<laughs> तो कैसा लगा, अब क्या फील हो रहा है?
बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा लगा और अब ऐसा है कि अपना काम मैं खुद कर सकती हूँ, किसी के ऊपर डिपेंड नहीं हूँ और मैडम भी हमारे साथ में ही होते हैं.
<laughs>
<laughs> बहुत ध्यान रखते हैं हमारा.
तो आप क्या बताना चाहती हो अपनी फ्रेंड को?
बताना चाहूँगी, अगर किसी को 10 दिन के अंदर और जल्दी से जल्दी अगर गाड़ी सीखनी है तो मैडम से कांटेक्ट करें. मैडम बहुत अच्छे से गाइड करते हैं, अकेले नहीं छोड़ते हैं.
Thank you so much.
Thank you ma'am.
बहुत अच्छा.